आपल्या गंगा गोदावरी मातेच्या तीर्थामध्ये वाहून द्याव्यात. हस्ते जलमादाय. पुन्हा उजवा हात समोर करायचा, हातामध्ये थोडंसं तीर्थ घ्या, पाणी घ्या. गंगा गोदावरी मातेचं पुन्हा हातामध्ये अक्षदाने फूल ठेवा. हस्ते जलमादाय हस्त्वयोगे शुभकरणे एवं ग्रह गणविशेषण विशिष्टाया शुभ पुण्यतिथो हो. म्हणायचंय ममः, स्वतःचं नाव घ्यायचंय, आपल्या गावाचं नाव घ्यायचंय, आपल्या कनकावती माता देवस्थानचं नाव घ्यायचंय. म्हणायचंय प्रतिवार्षिक प्रतिसंवत्सर नवरात्र घटिकाः प्रीत्यर्थ गंगाः गोदावरी देवताः गंगाः गोदावरी देवताः आवाहन पूजन.
प्रतिवार्षिक प्रतिसंवत्सर नवरात्र घटिका इतिहास गंगा गोदावरी देवता गंगा गोदावरी देवता आवाहन पूजन.
करायची. सरळ हाताने पाणी त्या ठिकाणी समोर खाली सोडून द्यायचं गंगा गोदावरी मातेच्या कलशाच्या समोर. पुन्हा हात जोडावे. हात जोडून जागेवरती बसल्या बसल्या कर्मसाक्षी देवता सूर्यनारायणाला नमस्कार करावा. ओम कृष्णेन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतमृतञ्च हिरण्येन सविता रतिना देवो जाति भुवनानि पश्यन्न जगदचक्षु सूर्यनारायणाय नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. हे पुन्हा जा हात जोडून मी सांगल त्या दिशेला नमस्कार करावा. पूर्व दिशा इंद्राय नमः, अग्नय दिशा अग्नये नमः, दक्षिण दिशा यमाय नमः, नैऋत्य दिशा नैऋतये नमः, पश्चिमे वरुणाय नमः, वायव्य दिशा वायवे नमः, उत्तर दिशा कुबेराय नमः, ईशान्य दिशा ईश्वराय नमः, ऊर्ध्व ब्रह्मणे नमः. भूमीला नमस्कार करायचा. अनंताय नमः, भारतभूमिये नमः. पाणी पाण्याला गेले. प्रार्थनापूर्वकम नमस्कारं करोमि. हे पुन्हा हात जोडून मनामध्ये आता आपल्या गणपतीचं, आपल्या कुलदेवतेचं स्मरण करावं. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. मोरया मोरया मी बाळकाने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बातुगाल बोटी. उच्चैर ब्रह्मांड खंडं द्वितीय सचरं कुंभयुग्मं ददानं प्रेमखं नागारिपक्ष प्रतिभट विकट श्रोत्रतालाविरावं देवं शम्भोरपत्यं भुजगणपतितनुस्पर्धिवर्धि विष्णुहस्त ध्याये पूजार्थमीशं गणपतिममलं द्वीश्वरं कुञ्जरास्य सिद्धिबुद्धिसहित महाविघ्नहर्ता गणपतिदेवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. हि पुन्हा हात जोडून आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं. प्रथमं शैलपुत्रीति, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटेति, कुष्मांडेति चतुर्थकं, पंचमं स्कंदमातेति, षष्ठमं कात्यायनीति च, सप्तमं कालरात्रीश महागौरीति चाष्टमं, नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गा प्रकीर्तिता, महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका राजराजेश्वरी परांबिका जगदंबा देवताभ्यो नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. अतः गंगा गोदावरी देवताः पूजनं मह. तुमच्या हस्ते त्या कलशाला गंगा गोदावरी मातेच्या कलशाला बाहेरून पाच ठिकाणी गंध लावायचंय. सर्वात प्रथम गाडव्याची पूर्व दिशा, हा गंधाचा बोट खालून वरती ओढायचं. ओम पूर्वे ऋग्वेदाय नमः, ऋग्वेदं पूजयामि. दक्षिण दिशा यजुर्वेदाय नमः, यजुर्वेदं पूजयामि. पश्चिमे सामवेदाय नमः, सामवेदं पूजयामि. उत्तरे अथर्ववेदाय नमः, अथर्ववेदं पूजयामि. हि मध्ये गंधः पान्तुमस्तु. कलशामध्ये हळदी कुंकू अक्षदाने पुष्प वहावं. इमं मे वरुणश्रुति अवमध्याच मृडय त्वामवसुराचके स्वरूपचारार्थे गंध अक्षदा पुष्प अर्कयामी. ही त्यानंतर त्या गंगा गोदावरी मातेच्या कलशावरती या पद्धतीने उजवा हात झाकण ठेवायचा. मनामध्ये आपल्या गंगा गोदावरी देवतेचं आवाहन करायचं, ध्यान करायचंय. कलस्यस्य मुखे विष्णु कंठे रुद्र समश्रिता, मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता, कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा, ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्ववेद अंगे सहिता सर्वे कलशांबु समश्रिताः.
पलीकडला दहावीला दहावीला पलीकडे. हां हां.
अत्र गायत्री शांती पृष्टी करी तथा आयान्तु देव पूजनार्थे दुर्दक्षय कारका. गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वते नर्मदे सिंधु कावेरी जलयस्मिन् सन्निधिं कुरु. बस करावं. कलशाला चार वेळेला नमस्कार करावा. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथिदेव भव. निर्विघ्नमस्तु ब्राह्मं पुण्यं महदच्च सृष्टुत्पादकारकं वेददृक्षत भव नित्यं तत् पुण्याहं प्रबन्तु नाः.
ठेव ना खाली नाही.
त्या गंगा गोदावरी मातेच्या कलशाला तो फुलांचा हार अर्पण करावा. गंगा गोदावरी देवताभ्यो नमो नमः. पुष्पमालिका अर्पयामि.
केला
ही त्यानंतर त्या ठिकाणी धूप.
लागत केला.
गंगा गोदावरी देवताभ्यो नमो नमः. उदबत्ती उळावी. धूपम अर्पयामि. धूपांतरण दीप समर्पयामि. हे आहार प्रोक्ष नैवेद्य, त्या ठिकाणी नैवेद्य ठेवायच्या समोर त्याभोवती थोडंसं पाणी फिरवावं. एलो शिरलवंगादी कर्पूर परिवासितं प्राशनार्थ कृतं तोयं ग्रहाण परमेश्वर. पाच वेळेला नमस्कार करावा. ओम प्राणाय स्वा, पानाय स्वा, व्यानाय स्वा, उदानाय स्वा, समानाय स्वाहा. पूर्ण परब्रह्मणे नमः. नवेदं नवेदयामि. हे पुन्हा हातामध्ये अक्षता घ्याव्यात, पुष्प घ्यावा, हात जोडावेत. इमं मे वरुण श्रुती अवमध्याच मृडय त्वामवसुराचके.
ओ इकडं हातात घ्या.
हातामधील अक्षता पुष्प त्या ठिकाणी गंगा गोदावरी मातेच्या कलशावरती वाहून द्याव्या. चरण चरण कमलयोः मंत्र पुष्पांजली समर्पयामि. अथ कर्पूर आरार्तिक्यम. आरती करू. हा.
कणगर गावची कणकावती, सांगू किती तिची महती. कणगर गावची कणकावती, सांगू किती तिची महती. उंच डोंगरी मंदिर छान, दर्शन देवी देते हवे ते दान. दर्शन देवी देते हवे ते दान. आईचा उदो.